कविवर्य नारायण गंगाराम सुर्वे म्हणजेच नारायण सुर्वे यांचा 16 ऑगस्ट हा स्मृतिदिन. अनाथ अवस्थेमध्ये सापडलेल्या नारायणराव सुर्वेंना कामगार काशीबाई सुर्वे यांनी आपल्या मुलासारखं प्रेम दिलं आणि त्यांच्याबरोबरच ते वाढले. डोक्यावरचं हे कसंबसं मिळालेलं छत्रसुद्धा इयत्ता चौथीत असताना डोक्यावरून बाजूला झालं आणि मग नारायण सुर्वे हे एकाकी अवस्थेमध्ये मुंबईमध्ये घरगडी, हॉटेलमध्ये कपबशा विसळणं, कुणाची मुलं सांभाळणं, दूध टाकणं अशी कामं करत मोठे झाले. अशी कामं करत करत महापालिकेच्या नायगाव नंबर 1 शाळेत ते शिपाई आणि मग शिक्षकही झाले. तेव्हापासून ते सुर्वे मास्तर बनले. ऐसा गा मी ब्रह्म या त्यांच्या पहिल्याच कविता संग्रहाला राज्य सरकारचा पुरस्कार मिळाला आणि सुर्वे प्रसिद्धीला आले.